आलेला होता. त्यानंतर उर्वरित भाग घ्या. शनिवार 17 सप्टेंबर 1949 आणि 18 सप्टेंबर 1949 अशा 2 दिवशी पुन्हा ज्या चर्चा झाल्या त्या संदर्भात माहिती. रविवार 18 सप्टेंबर 1949 भारतीय संविधान सभेची बैठक संविधान सभागृह, नवी दिल्ली येथे प्रात 9 वाजता अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली समवेत झाली. ऑक्टोबरमध्ये सत्र आमंत्रित करण्यासंबंधी प्रस्ताव श्री के. एम. मुन्शी. अध्यक्ष महोदय, काय मी हे प्रस्तुत करू शकतो? श्री महावीर त्यागी. महोदय, कदाचित असे होऊ नये की आजही एखाद्या वेळी अचानक गणपूर्ती नसेल, म्हणून मी सूचित करतो की आगामी बैठकीची स्थिती सर्वप्रथम निश्चित करण्यात यावी.
सरांचा व्हिडिओ बनव. फॅन नाही आला बाबा.
श्री के. एम. मुन्शी. त्यागीजी, जरा धैर्य धारण करावे.
म्हणजे नाही का, मी तो कुणाल वराडेला फोन करतो.
मी प्रस्ताव उपस्थित करीत आहे की अध्यक्षांना ऑक्टोबरमध्ये अशी एखादी तिथी नियत करण्यासाठी प्राधिकृत करण्यात यावे जी ते संविधान सभेच्या आगामी बैठकीकरिता उचित समजतील.
व्हिडिओ चालू आहे ना? आरामात बसून रिलॅक्स होऊन बनव. मी तो कुणाल फोन करतो. कितना है? बस 2 महीने निकाला वैसे भी.
श्री एम. तिरुमलराव.
कुणाल को फोन करता.
ऑक्टोबरमध्ये आम्ही सभा का ठेवावी? श्री के. एम. मुन्शी. सभा ऑक्टोबरमध्ये होईल. मी सभेला अनुरोध करतो की जो प्रस्ताव मी प्रस्तुत केला आहे तो स्वीकारण्यात यावा.
बंद हो गया इसका नंबर.
एफ.
नंबर बंद है कुणाल वराडे.
व्ही. कामत. ऑक्टोबरमध्ये बैठकीच्या अनुमान तिथी काय आम्हाला कळवतील?
कुणाल वराडे.
अध्यक्ष. जर सभेची इच्छा असेल तर सभा मला एखाद्या तिथीला जी मला योग्य वाटेल पुढील बैठक बोलावण्याकरता प्राधिकृत करू शकतो. आत्ताच मी घोषणा करू इच्छितो की विद्यमान परामर्शानुसार आगामी बैठक मी 6 ऑक्टोबरला आमंत्रित करू इच्छितो. त्या संबंधात सदस्यांना यथोचित सूचना दिली जाईल. एक मान्य सदस्य. हे सत्र किती अवधीचे राहील? अध्यक्ष. 18 किंवा 19 ऑक्टोबरपर्यंत राहिला. हे सत्र आम्ही दीपावलीपूर्वी अर्थात 21 ऑक्टोबरपूर्वी समाप्त करणार. काय मी असे समजावे की श्री मुन्शीद्वारे उपस्थित प्रस्ताव सभेला मान्य आहे? मान्य सदस्य होय. प्रस्ताव स्वीकृत झाला. संविधानाचा मसुदा जारी. अनुच्छेद 1 जारी. अध्यक्ष. आता सभा अनुच्छेद 1 घेत आहे. मी असे म्हणतो की श्री कामत यांनी आपले संशोधन 1220 प्रस्तुत केले आहे आणि आपले भाषण सुद्धा समाप्त केले आहे. श्री एच. व्ही. कामत. महोदय, मी माझे भाषण समाप्त केले नाही. अध्यक्ष. तर मग पुढे भाषण सुरू करावे.
एच. व्ही. कामत: महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की सूची 4 आठवा सप्ताहाच्या संशोधन क्रमांक 130 मध्ये प्रस्तावित अनुच्छेद 1च्या स्थानी हा खंड ठेवण्यात यावा. 1. भारत अथवा इंग्रजी भाषेत इंडिया राज्यांचा संघ असेल अथवा विकल्प की सूची 4 आठवा सप्ताहाच्या संशोधन क्रमांक 130 मध्ये प्रस्तावित अनुच्छेद 1च्या खंड 2 स्थानी हा खंड ठेवण्यात यावा. हिंद अथवा इंग्रजीत इंडिया राज्यांचा संघ असेल. महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की सूची 4 आठवा सप्ताहाच्या संशोधन 130 मध्ये प्रस्तावित अनुच्छेदाच्या खंड 2च्या जागी हा खंड ठेवण्यात यावा. 2. राज्याचा अर्थ प्रथम अनुसूचीचा भाग 1, 2 आणि 3 मध्ये त्या समयी उल्लेखित राज्यक्षेत्र असा आहे. मी माझे प्रथम संशोधन क्रमांक 220 आधी घेतो. जगातील अधिकांश समाजात ही प्रथा आहे की नवजातचा नामकरण संस्कार अथवा नाव ठेवणे याचा उत्सव साजरा करण्यात यावा. गणराज्याच्या रूपात भारताचा लवकरच जन्म होणार आहे, म्हणून समाजाच्या अनेक वर्गात, जवळपास सर्वच वर्गात याची चर्चा होत आहे की नवीन गणराज्याच्या जन्मप्रसंगी त्याचा नामकरण संस्कार व्हावा. भारतीय गणराज्यरूपी या नवजात शिशूचे योग्य नाव काय असावे याबाबत अनेक सूचना करण्यात आल्या. त्यापैकी काही प्रमुख सूचना म्हणून भारत, हिंदुस्थान, हिंद, भारतभूमी, भारतवर्ष आणि अन्य अशा प्रकारची नावे सूचित करण्यात आली आहेत. यावेळी हे वांछनीय होईल आणि कदाचित लाभदायकही होईल की हा विषय घेण्यात यावा की भारतीय गणराज्याच्या रूपात या नवजात शिशूच्या जन्मप्रसंगी कोणते नाव सर्वात अधिक उपयुक्त होईल. काहींचे असे म्हणणे आहे की शिशूचे नाव का ठेवण्यात यावे, इंडिया पर्याय आहे. ठीक आहे, जर नामकरण संस्काराची आवश्यकता नसती तर इंडिया हेच नाव कायम ठेवायला हवे होते. परंतु जेव्हा आम्ही हे मान्य केले आहे की शिशूचे एखादे नवीन नाव असेल तेव्हा असा प्रश्न उपस्थित होतो की याचे काय नाव ठेवण्यात यावे. जे लोक भारत, भारतभूमी अर्थात भारतवर्ष या नावाने समर्थक आहेत त्या लोकांचा तर्क या तथ्यावर आश्रित आहे की या देशाचे हे प्राचीनतम नाव आहे. इतिहासकार आणि भाषा वैज्ञानिकांनी या देशाच्या नावाविषयी, विशेषतः भारत नावाच्या व्युत्पत्तीवर
1:30 वाजता खत्म हो जाएगा। खाना कब नाश्ता करो?
1:30 बजे नहीं
गहन विचार केला आहे.
1:30 बजे होने वाला है,
परंतु भारत नाव कसे पडले यावर सर्व एकमत नाही.
इंडिया में।
काही लोक याचा संबंध दुष्यंत आणि शकुंतला याच्या पुत्राशी जोडतात, जो सर्वदमन अथवा सर्वविजयी या नावाने सुद्धा प्रसिद्ध होता आणि ज्याने या प्राचीन देशात आपले अधिपत्य आणि राज्य स्थापित केले, ज्याच्या नावावर हा देश भारत नावाने विख्यात झाला.
7:30 बजे हो जाएगा अपना।
अन्वेषण करणाऱ्या विद्वानांचा आणखी एक विचारप्रवाहानुसार भारत वैदिक काळापासून. Doctor B. R. Ambedkar. काय या सर्व बाबींचा शोध घेणे आवश्यक आहे? याचे काय प्रवर्धन आहे? याचे काय प्रयोजन आहे? मला समजत नाही. एखाद्या अन्य प्रसंगी कदाचित ते सुसंगत ठरले असते. माझे मित्र भारत शब्दाचा स्वीकार करतात. बाब केवळ एवढीच आहे की त्यांनी एक विकल्प ठेवला आहे. मला फार खेद आहे, परंतु सभेकडे सीमित समय असल्यामुळे वेळेचे काहीतरी भान ठेवणे आवश्यक आहे. श्री एच. व्ही. कामत, मला वाटते की सभेची कार्यवाही विनियमित करणे डॉक्टर आंबेडकरांचे काम नाही. अध्यक्ष, तुम्ही कोणते संशोधन प्रस्तुत करत आहात? श्री एच. व्ही. कामत, मी दोन वैकल्पिक संशोधनांना प्रस्तुत करत आहे. अध्यक्ष, वैकल्पिक परंतु परस्पर विरोधी नाही. एच. व्ही. कामत, विचार असा आहे की एक अस्वीकृत झाले तर दुसरे स्वीकृत व्हावे. असे करताना मी बहुधा प्रचलित प्रणालीचेच अनुकरण केले आहे. माझ्याकडे पूर्वप्रसंगी तुम्ही दिलेले तुमचे आदेश आहेत. अध्यक्ष, येथे एक दुसऱ्याचे अपमार्जन करत आहे. तुम्ही केवळ एक नाव सूचित करू शकता. एच. व्ही. कामत, पहिले डॉक्टर आंबेडकरांनी प्रस्तुत केलेल्या संशोधनाच्या भाषेशी संबंधित आहे, कारण डॉक्टर आंबेडकरांनी इंडिया अर्थात भारत म्हटले आहे. मी त्याला दुसऱ्या रूपात ठेवले आहे. ते भाषा, पद तथा वाक्यरचनेशी संबंधित आहे. अध्यक्ष, म्हणून मला असं वाटते की हा असा विषय नाही की ज्यावर दीर्घ भाषण देण्यात यावे. मला वाटते दीर्घ भाषणाने काहीही लाभ होणार नाही. श्री एच. व्ही. कामत, मी केवळ 5 मिनिट घेऊ इच्छितो. अध्यक्ष, तुम्ही 5 मिनिट घेतले आहेत. श्री शंकरराव देव उभे राहिले. एच. व्ही. कामत, श्री शंकरराव देव, तुमच्या आज्ञेचे पालन करण्याची मला आवश्यकता नाही. मला नियमांचे ज्ञान आहे. अध्यक्ष, तुम्ही एकच संशोधन उपस्थित करू शकता. मी तुम्हाला दोनही संशोधने उपस्थित करण्याची अनुमती दिली होती, परंतु मला असे दिसले की ते परस्पर विरोधी आहेत. श्री एच. व्ही. कामत म्हणाले, महोदय, काय हे परस्पर विरोधी आहेत? जर तुम्ही यांना परस्पर विरोधी म्हणत असाल तर मला काहीही म्हणावायचे नाही. अध्यक्ष म्हणाले, होय, जर एकाला स्वीकारण्यात आले तर दुसरे नियम विरुद्ध होईल. श्री एच. व्ही. कामत म्हणाले, माझा उद्देश असा आहे की जर एक स्वीकृत झाले तर दुसरे स्वीकारले जाऊ शकते.
माननीय डॉक्टर BR Ambedkar म्हणाले, या विषयावर एवढा वादविवाद का व्हावा? श्री शंकरराव देव, अध्यक्षांशी तर्क केला जाऊ नये. HV Kamat, Shri Shankarrao देव, मी नियमांशी परिचित आहे. अध्यक्ष, तुम्ही एक प्रस्तुत करू शकता. HV Kamat, मी भारत उपस्थित करतो. अध्यक्ष, तो तर केवळ भाषेचा विषय आहे, ते केवळ शाब्दिक परिवर्तन आहे. HV Kamat, तुमचा आदेश मला शिरोधार्य आहे, परंतु मला वाटते माननीय श्री N Gopalaswami Ayyangar, परंतुची काय आवश्यकता आहे? HV Kamat, Shri Iyengar फारच अधीर झाले आहेत. KM Munshi, शांती शांती. HV Kamat, Shri मुन्शीचे हे काम नाही की मला शांतता राखण्यास सांगावे. अध्यक्ष, मी तुम्हाला सांगितले आहे की जर तुम्हाला भारत नाव पसंत असेल तर तो केवळ भाषेचा प्रश्न आहे आणि त्यावर भाषणाची आवश्यकता नाही. HV Kamat, आपला आदेश शिरोधार्य आहे. मी केवळ आयर्लंडच्या संविधानाचा निर्देश करू इच्छितो, जे 12 वर्षापूर्वी स्वीकारण्यात आले होते. या अनुच्छेद खंड 1 मध्ये जी वाक्यरचना प्रस्तावित करण्यात आली आहे त्यापेक्षा त्यात भिन्न रचना आहे. मला वाटते की इंडिया अर्थात भारत या पदाचा अर्थ इंडिया ज्याला भारत म्हटले जाते असा आहे. मला वाटते संविधानात हे काहीसे आडमुठे वाटते. जर या पदाचा एका अधिक <clears throat> संविधानिक मान्य रूपात, मी तर असेही म्हणेन एका अधिक कलात्मक आणि निश्चित एका अधिक योग्य रूपात रूपभेद करण्यात आला तर अधिक चांगले होईल. या सभेत उपस्थित माझ्या माननीय मित्रांनी 1937मध्ये पारित आयरिश संविधानाला पाहण्याचे कष्ट केले तर त्यांना हे विदित होईल की आयर्लंडचे स्वतंत्र राज्य आधुनिक जगातील त्या काही देशापैकी एक आहे ज्यांनी स्वातंत्र्य प्राप्त केल्यानंतर आपली नावे बदलली आणि त्यांच्या संविधानाचा चतुर्थ अनुच्छेद त्यांच्या देशाच्या नाम परिवर्तनाशी संबंधित आहे. आयर्लंडच्या स्वतंत्र राज्याच्या संविधानातील हा अनुच्छेद असा आहे: राज्याचे नाव आयर अथवा इंग्रजी भाषेत आयर्लंड आहे. मला वाटते की भारत अथवा इंग्रजी भाषेत इंडिया इत्यादी अधिक सुंदर पद आहे. इंग्रजी भाषेत मी याचा विशेष उल्लेख केला आहे, कारण की सदस्य कदाचित मला विचारतील की तुम्ही इंग्रजी भाषा का म्हणतात, का युरोपच्या सर्व भाषात असे नाही म्हणतात? महोदय, नाही असे नाही. जर्मन शब्द इंडियन आहे आणि युरोपच्या बऱ्याच भागात या देशाचा उल्लेख प्राचीन कालानुसार हिंदुस्थानच्या रूपात केला जातो आणि या देशाचा सर्वच निवासींना मग त्याचा धर्म कोणताही असो, हिंदू म्हटले जाते. युरोपच्या बऱ्याच भागात हे प्रचलित आहे. हा शब्द सिंधू नदीपासून घेण्यात आला आहे आणि प्राचीन नाव हिंदूच्या रूपात चालत आले आहे. संक्षेपाने मला वाटते, इंडिया अर्थात भारत एक आडमुठी पदावली आहे आणि मला समजत नाही की मसुदा समितीने अशा प्रकारची रचना का केली आणि एक अशी चूक केली जी मला एक संवैधानिक चूक वाटते. डॉक्टर आंबेडकरांनी याआधी आपल्या अनेक चुका कबूल केल्या आहेत आणि मी आशा करतो की ते ही चूक सुद्धा स्वीकारतील आणि या खंडाच्या रचनेने पुनरावलोकन करतील. ज्या स्वरूपात डॉक्टर आंबेडकरांनी खंड 2 प्रस्तुत केला आहे तो असा आहे. त्याचे राज्य आणि राज्यक्षेत्र प्रथम अनुसूचीच्या भाग 1, 2 आणि 3 मध्ये त्या समयी त्यांचे राज्यक्षेत्र असेल. अध्यक्ष, खंड 2च्या स्थानी the territories thereof shall mean हे केवळ एक शाब्दिक संशोधन आहे. श्री एच. व्ही. कामत महोदय, मला खेद आहे की तुम्ही माझे संशोधन समजू शकला नाही. त्यात शाल मीन the territories म्हणण्यात आले आहे. मी टेरिटरीज देअरऑफ शब्द अपमार्जित करण्याचा.